दादांच्या विरोधात काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असेल वाईट काळ असेल जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले याच्यामध्ये मी त्यांनी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारली कधी विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे का मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात मी आणि तिकच राहायला मोठं झालंय पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदार कितीतरी आपण साहेबांच्या खरेदी कारण साहेबांचे जे काय उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्या पण साहेबांचे किती आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडलं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता ची, ची वेतना दूं, वेतना दूं एक पुढची दहाऐंशी वर्षे साहेबांची <laughs> की काही नाही तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सरकारने सांगितलं की आपली आई आता आपण आपल्या वडील शेतात जातात बाजारून चक्कर मारतो तुम्ही आबांना आठवत असाल पंढरात आबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पदे मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे अर्थ नाही काही काही गोष्टी जे आपण औषधित देतो आपण बघा औषध सुद्धा विकत आमचं त्याच्यावर एक्सपायरी डेट असते तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ती एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत राहायचं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ आहे मी आणि मला दबून वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला वेळी परी कीर्ती बरोबर मला ती म्हणा अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार ते कीर्तीला काही चाटायचं का आपण जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा का केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय का केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असं त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले तरी कुणाला नको मला एक माणूस दाखवायची म्हणत नाही मला त्रास दिलेला चालला असता तेवढ्या वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ही आर एस एसची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होत त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत कुठेही बघा तुम्ही अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरातल्या माणून घरच्याला घाबरत नाही तर गावात भीती असते आता मला पण माहितीचं आजूबाजूला टेप करतात तरच मी सांगतो मी कुणाला घाबरतो काही घेतले नाही तुम्ही टेप करा कुणाला पाठवा कोणाला जे काय कोणाकर लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती आहे मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कोणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूण ती एक मुलगी आहे आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुने असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही <laughs> वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तरुण मला आश्चर्य वाटतं की मधली जी आहे ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण पोहरे जे म्हणतात आम्ही बघून येऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैवती माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणारी तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिंद आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मलाही सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला साहेबांनी कधी कुणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा पण नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवला आहे त्याच्यानंतर मी जर विषय वासिंग तिथे गेलो तू तो वॉचमॅन जर मला आज फोडवला तरी काय वॉचमॅनला माहिती असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपतीचा सांगतो रेमंडवाला सिंगानी त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनी शेअर दिले पोरांनी बापाला बाहेर काढले बाबा आता बिचारा घरबरोत फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो आपण खेडेगावातली माणसं आहोत आपण मरेपर्यंत वडिलांना महिला सांभाळतो त्यांचा दवादार होतो